बदलापूरजवळील अस्नोली गावाजवळील वाहणाऱ्या बारवी नदीत पोहण्यासाठी गेलेल्या तीन तरुणांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. रितिकेश मरगू, सुहास कांबळे आणि युवराज अशी मृत्युमुखी पडलेल्या तरुणांची नावं आहेत. तिघेही अंबरनाथमधील घाडगेनगर आणि जावसई परिसरात राहणारे होते. बुधवारी दुपारी सुहास आणि युवराज हे दोघे मित्रांबरोबर बारवी नदीवर पोहण्यासाठी गेले होते. नदीत उतरताना पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने सुहास बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी युवराजने पाण्यात उडी मारली, परंतु तोही पाण्यात बुडू लागला. हे दोघे बुडत असतानाचं पाहून रितिकेश त्यांना वाचवण्यासाठी पुढे सरसावला, मात्र दुर्दैवाने तोही पाण्यात बुडून मृत्युमुखी पडला. या घटनेने घाडगेनगर आणि जावसई परिसरात शोककळा पसरली आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.